नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. BARTI, T R T I, A R T I, Sarthi आणि महाज्योतीमार्फत जी काही पूर्व प्रशिक्षणासाठीची परीक्षा झाली होती त्याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे आणि सर्व विद्यार्थ्यांनी आपापले मार्क चेक केलेले असतीलच. आता विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न पडलाय की नेमके किती उमेदवार प्रशिक्षणासाठी घेतल्या जातात, कारण की त्यावरच तुमचं मेरिट आणि एकंदरीतच त्यावरच तुमचा कट ऑफ ठरणार आहे. एखाद्या ठिकाणी जर फक्त शंभर आणि दोनशे उमेदवार घेतले जात असतील तर तिथला कट ऑफ हा हाय जाऊ शकतो, पण एखाद्या परीक्षेमध्ये जर दोन हजार उमेदवार घेतले जात असतील तर त्या ठिकाणी कट ऑफ हा कमी सुद्धा आलेला दिसू शकतो. तर या व्हिडिओमध्ये आपण एम पी एस सी असो, यू पी एस सी असो, बँकिंग असो, स्टाफ सिलेक्शन असो, यासाठी स्टायपेंड किती मिळतं, प्रशिक्षणाचा कालावधी किती असतो, त्यानंतर जे प्रशिक्षण असतं तुमचं त्यामध्ये काय फरक आहे, दुसरं म्हणजे की नेमके किती उमेदवार कोणत्या परीक्षेसाठी घेतले जातात त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला सुद्धा तुम्ही एक लाईक करू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण जी काही अधिकृत माहिती आहे म्हणजे सारथी यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आलेली माहितीच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आता यू पी एस सी आणि एम पी एस सी ह्या दोन परीक्षा अशा आहेत की जवळजवळ सर्वच संस्था, मग ते सारथी असो, BARTI असो, महाज्योती असो, यांच्यामार्फत प्रशिक्षण देण्यात येत असतात आणि त्यांचा जो काही कालावधी आहे तो आपल्याला सारखाच दिसतो. इथे आपण सारथीबद्दल माहिती बघतोय. तुम्ही जर सारथीमध्ये फॉर्म भरलेला असेल तर तुमच्यासाठी ही माहिती महत्त्वपूर्ण असणार आहे. पण जर तुम्ही बार्टीसाठी फॉर्म भरलेला असेल तर बार्टीचा व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. त्यामध्ये ज्या काही परीक्षा आहेत, स्टायपेंड आहे, कालावधी आहे, किती उमेदवार घेतले जातात याची संपूर्ण माहिती आपण त्याच व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. म्हणून तुम्ही बार्टीसाठी फॉर्म भरलेला असेल तर तो व्हिडिओ तुम्ही पहा. आणि जर तुम्हाला आणखी म्हणजे महाज्योती असो किंवा इतर परीक्षांसाठी जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्या संदर्भात सुद्धा आपण नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर इथे आपण सारथीबद्दल माहिती बघणार आहोत. सर्वात प्रथम पहा, पहिली परीक्षा आहे ती म्हणजे संघ लोकसेवा आयोग नागरी सेवा पूर्व परीक्षा, ज्याला आपण यू पी एस सी असं म्हणत असतो. यामध्ये अकरा महिन्याची तुमची ट्रेनिंग असते. उमेदवार किती घेतले जातात तर एक हजार उमेदवार घेतल्या जातात. किती तुकडी पाहू शकता तुम्ही की तुकडीची संख्या किती आहे, एक हजार उमेदवारांची. हा आकडा कधीचा आहे, दोन हजार चोवीस आणि पंचवीसचा. असं नाही की एक हजारच घेतले जातील, कधी कधी नऊशे नव्वद किंवा नऊशे ऐंशी सुद्धा उमेदवार घेतले जाऊ शकतात. काही कारणास्तव शेव सर्वात शेवटच्या टप्प्याला काही उमेदवार हे त्या ठिकाणी जात नाहीत किंवा काही उमेदवार जे आहेत ते अपात्र सुद्धा ठरू शकतात. म्हणून एवढे उमेदवार आहेत तेवढेच घेतले जातील असं नाही, ते संस्थेवर डिपेंड आहे की संस्था किती उमेदवारांना संधी देते. पण साधारणतः यू पी एस सीसाठी एक हजार उमेदवारांची निवड केली जाते. यामध्ये तुमचे जे काही इन्स्टिट्यूशन आहे, आता कसं आहे, इथे तुमचं सिलेक्शन होणार आहे. सर्वात प्रथम तुम्हाला प्रशिक्षण दिल्या जाईल. प्रशिक्षणादरम्यान कोणता क्लास लावायचा, कोणत्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्हाला जायचं हे तुमची निवड करू शकता, जे ते ऑप्शन तुम्हाला देतील. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की ही जी लिस्ट आहे ती इन्स्टिट्यूशनची म्हणजे क्लासची लिस्ट आहे. यापैकी तुम्हाला जो क्लास आवडेल किंवा तुम्हाला जो योग्य वाटतो त्याची निवड तुम्ही करू शकता. हे कुठले आहे, दिल्ली या ठिकाणचे आहेत. त्यानंतर पुणे येथील अकॅडमी सुद्धा आहे, यापैकी तुम्हाला जी वाटेल त्या अकॅडमीची निवड तुम्ही करू शकता. दोन ठिकाणं आहेत, दिल्ली सुद्धा आहे, पुणे सुद्धा आहे. दोन्हीपैकी एक ज्या ठिकाणी तुमची जायची इच्छा असेल तिथे तुम्ही जाऊ शकता जर तुमचं सिलेक्शन झालं तर. आता प्रश्न आहे स्टायपेंडचा. विद्यावेतन जर आपण पाहिलं तर विद्यावेतन यू पी एस सीसाठी तेरा हजार रुपये प्रति विद्यार्थी प्रतिमहा पंच्याहत्तर टक्के हजेरी व किमान पस्तीस टक्के टेस्टमध्ये स्कोर असणं गरजेचं आहे. म्हणजे साधारणतः पंच्याहत्तर टक्केच्या जवळपास हजेरी तुमची लागणं गरजेचं आहे. ट्युशनमध्ये जे काही तुमचे क्लासेस राहतील त्या त्या ठिकाणी जर तुमची पंच्याहत्तर टक्के हजेरी राहिली तर तुम्हाला तेरा हजार रुपये प्रति महिना या ठिकाणी स्टायपेंड देण्यात येतो. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे काय तर अठरा हजार रुपये प्रति विद्यार्थी किमान पंच्याहत्तर टक्के हजेरी व पस्तीस टक्के टेस्ट स्कोरच्या आधारे रुजू अहवाल व हजेरी अनिवार्य. म्हणजे अठरा हजार रुपये जे आहेत ते तुम्हाला एक वेळ देण्यात येतात, ते कशासाठी? साहित्य खरेदी करण्यासाठी. आणि जो काही तेरा हजार रुपये आहे तो तुम्हाला प्रत्येक महिन्याला देण्यात येतात. असा साधारणतः अकरा महिन्याचा हा प्रोग्राम आहे यू पी एस सीचा. नंतर पहा आणखी जर आपण पाहिलं डिटेलमध्ये तर पुढची परीक्षा आहे ती म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा पूर्वपरीक्षा. यासाठी सुद्धा अकरा महिन्याचं ट्रेनिंग आहे. इथे किती उमेदवार घेतले जातात तर सातशे पन्नास म्हणजे साडेसातशे उमेदवार घेतले जातात. यामध्ये सुद्धा तुम्ही संस्था पाहू शकता की कोणकोणत्या संस्था आहे, यापैकी तुम्हाला जो क्लास वाटला त्याची निवड तुम्ही करू शकता. दुसरं म्हणजे ॲड्रेस कुठे कुठे आहे तर पुणे व छत्रपती संभाजीनगर दोन लोकेशन या ठिकाणी एम पी एस सीसाठी अवेलेबल आहेत. इथे जर आपण विद्यावेतन पाहिलं तर दहा हजार रुपये प्रति महिना विद्यार्थ्याला मिळत असतो जर तुमची हजेरी पंच्याहत्तर टक्के असेल तर, आणि बारा हजार रुपये एक रकमी मानधन देण्यात येतं. सुरुवातीलाच ते देण्यात येत असतं, ज्यामध्ये तुम्ही तुमचे बुक्स वगैरे नोट्स जे काही खरेदी करायचं असेल ते तुम्ही खरेदी करू शकता. नंतर पहा पुढचं जर आपण पाहिलं तिसऱ्या क्रमांकाचं तर ते आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग न्यायिक सेवा म्हणजे जे एम एफ सी वगैरे जे आहेत त्यांच्या संदर्भात आहे. जर तुम्ही जे एम एफ सीमधून म्हणजे एल एल बी जर तुमचं झालेलं असेल आणि तुम्ही जर जे F C J M F सीचा पेपर दिलेला असेल त्यामध्ये चांगला स्कोर असेल, याचा कट ऑफ साधारणतः खूप कमी जात असतो कारण की यासाठी असणारे अर्ज हे सुद्धा कमी असतात. तर त्याचंही तुम्ही पाहू शकता दहा हजार रुपये प्रति महिना आहे, अकरा महिन्याचं ट्रेनिंग आहे, तीनशे उमेदवार घेतले जातात. पुणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर तीन ठिकाणी सेंटर्स आहेत, म्हणजे तीन ठिकाणी तुम्ही क्लासला जाऊ शकता किंवा प्रशिक्षणाला जाऊ शकता. आणि आकस्मिक जो खर्च आहे तो तुम्हाला बारा हजार रुपये देण्यात येतो एक वेळ. नंतर पहा चौथ्या क्रमांकाचा आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग अभियांत्रिकी सेवा. आता बरेच आहे इंजिनियर, त्यांनी फॉर्म भरलेला आहे, यावर्षी परीक्षा दिलेली आहे सारथीमार्फत, तर त्यांचा प्रशिक्षणाचा कालावधी सुद्धा अकरा महिन्याचा आहे, तीनशे उमेदवार घेतले जातात, दहा हजार रुपये प्रति महिना मानधन आहे आणि बारा हजार रुपये आकस्मिक निधी त्यांना मिळत असतो. नंतर पहा कर्मचारी निवड आयोग म्हणजे जे काही आपलं कर्मचारी निवड आयोग आहे ज्याला आपण स्टाफ सिलेक्शन असं म्हणत असतो, त्यामध्ये गट ब मधल्या ज्या पोस्ट आहेत म्हणजे ज्या अराजपत्रित पोस्ट आहे, राजपत्रित नाही, तिथे जर आपण पाहिलं तर सहा महिने ट्रेनिंगचा कालावधी आहे. यामध्ये पाचशे उमेदवारांची निवड केली जाते आणि दहा हजार रुपये प्रति महिना मानधन असतं. पुणे, नाशिक व छत्रपती संभाजीनगर या तीन सेंटरवर तुम्हाला ज्यापैकी जिथं योग्य वाटेल तिथे तुम्ही जाऊ शकता आणि बारा हजार रुपये आकस्मिक निधी दिला जातो. त्यानंतर पहा सहाव्या क्रमांकाचा आहे ते म्हणजे नाबार्ड किंवा I B P S ज्याला आपण बँकिंग असं म्हणत असतो. बँकिंग संदर्भात सुद्धा सहा महिन्याचं प्रशिक्षण राहणार आहे. टोटल दोन हजार विद्यार्थी बँकिंगसाठी घेतल्या जाणार आहेत. म्हणजे आतापर्यंत आपण संख्या पाहिली तर सर्वात जास्त विद्यार्थी हे बँकिंगमध्ये घेतल्या जातात असं आपल्याला दिसतं. यू पी एस सीसाठी सुद्धा हजार विद्यार्थी आहेत, मात्र बँकिंगमध्ये सरळ दोन हजार विद्यार्थी या ठिकाणी घेतले जातात. जे ट्रेनिंग सेंटर्स आहेत ते नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे, नागपूर आणि चंद्रपूर अशा ठिकाणी सुद्धा अवेलेबल आहेत प्रशिक्षण केंद्र.
सहा हजार रुपये प्रति महिना विद्यार्थ्याला देण्यात येतो. यामध्ये विद्यावेतन थोडंसं कमी झालेलं आपल्याला दिसते. प्रशिक्षणाचा कालावधी सुद्धा सहा महिन्याचा आहे आणि जे काही विद्यावेतन आहे ते सुद्धा सहा हजार रुपये प्रति महिना या ठिकाणी विद्यार्थ्याला देण्यात येतं. फक्त त्याची हजेरी पंच्याहत्तर टक्के असणं आवश्यक आहे. नंतर जर आकस्मिक निधी आपण पाहिला तर तो दहा हजार रुपये आकस्मिक निधी सुद्धा विद्यार्थ्याला देण्यात येतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जे काही संस्था होत्या किंवा ज्या काही परीक्षा सारथीमार्फत घेण्यात येतात त्याची संपूर्ण माहिती पाहिली. आता काही जण म्हणतील की इतर परीक्षांची माहिती यामध्ये का नाही, तर हा दोन हजार चोवीस आणि पंचवीसचा अहवाल आहे, हे त्यांनी जे प्रसिद्ध केलेलं आहे ते आपण अधिकृत माहिती बघितलेली आहे. आता अशी माहिती येत आहे की कमी उमेदवार, कमी उमेदवार घेतले जाऊ शकतात, जास्त उमेदवार घेतले जाऊ शकतात, तर ते आपल्याला ज्यावेळी निवड यादी येणार आहे त्यावेळेसच ते समजेल. ज्या ज्या परीक्षांची माहिती मला वेबसाईटवरून मिळाली ती मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. इतर संस्थेमध्ये जसं की ARTI झालं, TRTI झालं, महाज्योती झालं किंवा इतर संस्थांची माहिती पाहिजे असेल तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. नेक्स्ट व्हिडिओ आपण त्या कमेंट संदर्भात घेऊन येणार आहोत. पुन्हा भेटूया असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.